नाशिकच्या वैभवातील एक मानाचे पान म्हणून ओळखले जाणारे कालिका माता मंदिर. अतिशय प्राचीन अशा या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी 1705च्या सुमारास केला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून धार्मिकतेचे महत्त्व वाढल्यामुळे येथे नवरात्र उत्सव प्रारंभ झाला आणि तो आजपर्यंत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पूर्वीचे मंदिर अतिशय नाजूक व लहान स्वरूपात असून भाविकांचे दर्शनासाठी मोठी गैरसोय व्हायची. त्यानंतर जनतेच्या सहकार्यातून 1980 साली हे भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आले. या मंदिराची विशेषता म्हणजे दोन्ही बाजूनी उंच भव्य प्रवेशद्वार असून आतील गाभारा मन वेधून घेतो. या मंदिरामध्ये मध्यभागी उंच चौथऱ्यावरती श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती व श्री महाकाली यांच्या मूर्ती आहेत. या तिन्ही देवींच्या मूर्ती अतिशय नयनरम्य व मनमोहक असून त्या भक्तांचे लक्ष वेधून घेतात. कुमारिका स्वरूप कालिका मातेचे लोभस व सात्विक असे दर्शन घडते. मूर्तीच्या पाठीमागे 10 फणी शेषनाग आहे व 3 राक्षसांच्या मुंडक्यांवर देवी माता उभी आहे. अतिशय जागृत देवस्थान असून येथे आलेल्या प्रत्येक भाविकांवर देवीचे विशेष प्रेम आहे. त्यामुळे येथे वर्षभर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी बघायला मिळते.